बातमी आता पुण्यातून आहे आणि ती सुद्धा वनविभागाच्या संदर्भातली. पुण्यामध्ये वनविभागानं पाचशे किलो मोरपिसं जप्त केली आहेत. ही पाचशे किलो मोरपिसं कुठून आली याचा शोध वनविभाग घेतोय. मोरपिसं विकणाऱ्या अकरा जणांना या निमित्तानं अटक करण्यात आली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोरपिसांना मागणी असते, ती लक्षात घेऊन मोरपिसाचा अयोग्य पद्धतीनं वापर आणि व्यापार करणाऱ्या लोकांवर कारवाई करताना वनविभागाचे अधिकारी दिसत आहेत.
आज सकाळी आम्हाला आमच्या गुप्तसूत्रांकडून माहिती मिळाली होती की काही लोक हे मोठ्या प्रमाणात मोरपीस विकण्यासाठी दगडूशेठचा एरिया जो आपल्या बोरे बोऱ्याला आपण म्हणतो त्या भागामध्ये येणार आहेत. मग त्याच्यामध्ये आम्ही काय केलं, तो गर्दीचा भाग आहे, तिथं फोर व्हीलर वगैरे जात नाही, खूप अडचणीचा भाग आहे, तुम्हाला माहिती आहे. गाड्या दूर लावल्या आणि आमच्या पद्धतीने सिव्हिल ड्रेसवरती जास्तीत जास्त आरोपी कसे सापडतील या अनुषंगानं जास्तीत जास्त लोक घेऊन आरोपीला पकडलं. जवळपास चारशे ते पाचशे किलो माल मोरपिसांचा इथं आलेला आहे आणि अकरा आरोपी ताब्यात सापडलेले आहेत.